नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत व्हाईट सॉस पास्ता, जो एकदम टेस्टी आणि क्रीमी होतो. सगळ्यात आधी तेल आणि मीठ घालून पास्ता बॉईल करण्यासाठी ठेवून घेणार आहे. 8 ते 10 मिनटं आपल्याला याला बॉईल करून घ्यायचं आहे. नंतर आपण काही भाज्या बटरमध्ये फ्राय करून घेणार आहोत, जसं की लसूण, त्यानंतर कांदा, शिमला मिरची, मक्याचे दाणे. थोडंसं त्यावर मीठ घालून 4 ते 5 मिनिट आपण याला फ्राय करून घेणार आहोत. व्हाईट सॉस बनवण्यासाठी पॅनमध्ये बटर घेणार आहे आणि त्यात 2 चमचे मैदा घालणार आहे. 1 ते 2 मिनटं मैदा आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे बटरमध्ये. त्यानंतर दूध आपल्याला थोडं थोडं घालून याला मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून गुठल्या नाही तयार होणार. टोटल मी इथे 2.5 वाटी दूध घेणार आहे आणि आपला व्हाईट सॉस तयार झाला की आपण जो पास्ता बॉईल करून घेतलेला आहे तो त्यामध्ये घालून घेणार आहे. त्यानंतर आपण ज्या भाज्या फ्राय करून घेतलेल्या आहेत त्या त्यामध्ये मिक्स करणार आहे आणि आवडीनुसार black pepper powder, chilli flakes, oregano घालून घेणार आहे. वरून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. त्यानंतर 2 स्लायसेस चीज घालणार आहे यामध्ये आणि ते चीज आपल्याला पास्त्यामध्ये मेल्ट होऊ द्यायचं आहे. जे काय आपण इन्ग्रेडियंट यूज केलेले आहेत त्याचा मस्त फ्लेवर उतरतो पास्त्यामध्ये. एकदम ज्युसी आणि क्रीमी पास्ता बनवून तयार होतो. नक्की ट्राय करा तुम्ही पण. आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.